स्तोत्र अध्याय चौपन्न आणि वचन एक ते सात. देवा, तुझ्या अधिकाराचा उपयोग करून मला वाचव. तुझे महान सामर्थ्य वापर आणि मला मुक्त कर. देवा, माझी प्रार्थना ऐक, मी काय म्हणतो ते ऐक. जे देवाची उपासना करत नाहीत असे परके माझ्या विरुद्ध गेले आहेत आणि शक्तिशाली लोक मला मारायला निघाले आहेत. पहा, माझा देव मला मदत करेल. माझा मालक मला सहाय्य करेल. जे लोक माझ्या विरुद्ध गेले आहेत त्यांना देव शिक्षा करेल. देव माझ्याशी प्रामाणिक असेल आणि तो त्या लोकांचा नाश करेल. देवा, मी तुला खुशीने अर्पणे देईन. परमेश्वरा, मी तुझ्या चांगल्या नावाची स्तुती करेन. परंतु मी तुला सर्व संकटांतून सोडवण्याची विनंती करीत आहे. माझ्या शत्रूंचा पराभव झाल्याचे मला पाहू दे. स्तोत्र अध्याय चौपन्न आणि वचन एक ते सात.